ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले, मी त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले, पण निर्घृण आणि असं वाटायला लागले की यांची मानसिक तपासणी करावी की काय, आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का, अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती.
त्या मनोरुग्ण शब्दाला आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे अनेक प्रश्न. अहो उद्धवजी. माजी मुख्यमंत्री शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना महाराष्ट्राला मनोरुग्ण गृहमंत्री लाभला असे वक्तव्य केले आहे. त्या वक्तव्याला सोलापूर भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी जोरदार उत्तर दिले आहे. कल्याणशेट्टी यांनी आपल्या ट्विटरवरून उद्धव ठाकरे यांना अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. अहो उद्धवजी, निलंबित सचिन वझे याला पुन्हा सेवेत घेताना कोण मनो मनोरुग्ण होते? शंभर कोटीच्या वसुलीचे आदेश कोणत्या मनोरुग्णाच्या काळात निघाले? इटालियन समोर स्फोटकं कोणत्या मनोरुग्णाच्या काळात सापडले? मनसुख हिरेन या साक्षीदाराचा खून कोणत्या मनोरुग्णाच्या काळात झालं? मराठी माणसाच्या पत्राचाळीतल्या घरात कोणत्या मनोरुग्णाच्या संमतीने पैसे खाल्ले? साधूंच्या हत्या होऊनही मूग गिळून बसणारा कोण मनोरुग्ण होता? कोविड काळात मृतदेहांच्या बॅग्जमध्ये पैसे कोणत्या मनोरुग्णाच्या नेतृत्वात खाल्ले?